यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण नऊ शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंचवीस पंचावन्न ब्याण्णव.
कार्तिक शुद्ध प्रतिपदेस बलिप्रतिपदा हा सण साजरा केला जातो. बळीराजाची दानशूरता पाहून वामनाने त्याला पातळीचे राज्य दिले होते आणि त्याची सेवा करण्यास वामनाने बळीराजाचे द्वारपाल होण्याचे काम स्वीकारले. तो दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदा. या दिवशी विक्रम संवत सुरू होतो. पराभवनाम संवत्सराचा आणि जैन संवत पंचवीसशे एक्केचाळीसचा प्रारंभ होतो. या दिवशी बळीची पूजा केली जाते. व्यापारी वर्ग लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी नव्या वह्यांचे पूजन करून नववर्षाचा प्रारंभ करतात. या दिवशी पत्नी पतीला अभ्यंग स्नान घालते, त्याला ओवाळते आणि पत्नीला पती भेटवस्तू देतो. यामुळे आयुष्य वाढते अशी श्रद्धा आहे. या दिवशी अन्नकूट घालण्याची प्रथा आहे. म्हणजे गावातील सर्व लोक आपापल्या घरातून एक एक पदार्थ घेऊन मंदिरात एकत्र येतात. नंतर ते सर्व पदार्थ देवासमोर ठेवून नैवेद्य दाखविला जातो आणि सहभोजन केले जाते. असा हा अन्नकूट सोहळा बलिप्रतिपदेला पार पडतो. यातून समाजता, एकात्मता, बंधुभाव दिसून येतो. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग. भावा बहिणीचे नाते दृढ करणारे दोन सण आपल्या संस्कृतीने तयार केले आहे. एक म्हणजे रक्षाबंधन व दुसरा कार्तिक शुद्ध द्वितीयेला येणारा भाऊबीज. जो बहिणीचे भरणपोषण करतो तोच खरा भाऊ असे आपली संस्कृती मानते. निव्वळ रक्ताच्या नात्याने जोडले गेलेल्या भावा बहिणीने या दिवशी एकत्र यावे अशी अपेक्षा नाही, तर समाजातील इतरही स्त्री पुरुषांनी या दिवशी भावा बहिणीचे नाते जोडले पाहिजे.
भाऊबीज हा भावा बहिणीचे नाते दृढावणारा सण आहे. कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज हा सण येतो. वर्षारंभीत समाज भावनिक नात्याने जोडला गेला तर वर्षभर ते नाते कायम राहतात अशी भावना त्यामागे आहे. याच दिवशी भाऊबीज येण्यामागे दुसरा एक उद्देश आहे. आपल्या संस्कृती पूजन या ग्रंथात भावा बहिणीच्या नात्याने विजेच्या चंद्रपणाने वाढत जावे असा त्यामागे अर्थ आहे. या दिवशी भावाने आपल्या विवाहित बहिणीच्या घरी जायचे असते. ज्या स्त्रीचा भाऊ खूप दूर असेल किंवा ज्या स्त्रीला भाऊच नसेल तिने चंद्राला भाऊ समजून ओवाळावे अशी प्रथा आहे. आपल्या संस्कृतीने मानव आणि निसर्ग यांचे नाते दृढ ठेवण्याचा प्रयत्न नेहमीच केला आहे. आपल्या वैभवाला नेहमी धार्मिकतेची जोड द्यावी लागते, नाहीतर वैभवाने माणूस उतूमातू शकतो. म्हणून वैभवशाली व्यक्तीवरही धर्माचे नियंत्रण हवे. सोन्याला सुपारीची जोड देऊन याही सत्याची आठवण करून दिली जाते. भाऊबीजेचा सण हा असा आशय संपन्न आहे. हा सारा आशय लक्षात घेऊन हा सण साजरा केला जावा एवढीच अपेक्षा. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.